Dhule शहरालगत असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावरच्या हॉटेल साहिलच्या पाठीमागे मोठी आग लागली. प्लास्टिक आणि टायरच्या गोडाऊनला आग लागली. आग भयंकर आहे. पन्नास ते साठ फूट आगीचे लोट पाहायला मिळतात. संपूर्ण गोडाऊन आगीच्या भक्ष्यस्थानी आले. आगीमध्ये संपूर्ण गोडाऊन जळून खाक झाले. Dhule महापालिकेच्या अग्निशमक बंबाद्वारे सध्या आग विझवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तर आगीची घटना घडलेली आहे. Dhule शहरालगत असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावर ही आग लागली. प्लास्टिक आणि टायरच्या गोडाऊनला आग लागल्याची माहिती आहे आणि सध्या आग विझवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. Dhule शहरातल्या हॉटेल साहिलच्या पाठीमागे मोठी आग लागली. प्लास्टिक आणि टायरच्या गोडाऊनला आग लागल्याची माहिती आहे. संपूर्ण गोडाऊन जळून खाक झालंय. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांच्याकडून. प्रशांत, आग नेमकी कशी लागली आणि सध्या काय परिस्थिती आहे?
हो हो तिथंच आहे, तिथंच.
आग लागल्याचं कारण अद्याप अजून स्पष्ट झालेलं नाही. आज आग अजूनही धुसफुसतेच आहे. महा Dhule महानगरपालिका असतील किंवा आजूबाजूच्या ज्या नगरपालिकांचे बंब आहेत ते आग विझवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. काही दिवसांपूर्वी याच परिसरामध्ये एका ठिकाणी आग लागलेली होती, त्या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं होतं आणि ही या आगीचं रौद्ररूप आपण पाहू शकतो. अतिशय भीषण अशी आग आहे. आगीचं कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. अधिक तपासानंतरच यामध्ये नेमकं काय घडलेलं आहे इथे ते लक्षात येणार आहे.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर प्लास्टिक आणि टायरच्या गोडाऊनला आग लागली. सध्या आग विझवण्याचे प्रयत्न होत आहेत.
Zee चोवीस तास.